तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा. आठ दिवसापूर्वी दिलेले वचन नव्या दिवशी राजाभाऊ खरे यांनी केले पूर्ण. सरकोली येथील श्री तुळजाभवानी मंदिराच्या बांधकामाचे उद्योजक राजाभाऊ खरे यांच्या हस्ते भूमिपूजन संपन्न. दिलेले वचन पूर्ण करणारे नेते म्हणजे राजाभाऊ खरे, रामहरी भोसले. मोहोळ मतदारसंघातील पंढरपूर तालुक्यातील सरकोली येथे श्री तुळजाभवानी मंदिराचा करण्याचे वचन नेते उद्योजक राजाभाऊ खरे यांनी गेल्या आठ दिवसांपूर्वी सरकोलीकरांना दिले होते. त्यानंतर त्यांनी कोणतीही वेळ न दवडता काही दिवसात राजाभाऊ खरे यांच्या स्वखर्चातून या कामास गती देत श्री तुळजाभवानी मंदिराच्या बांधकामाचे भूमिपूजन उद्योजक राजाभाऊ खरे यांच्या हस्ते करण्यात आले. सध्या तरी मागेल त्याला रस्ता, मागेल त्याला पाणी अशी संकल्पना राबवित आणि दिलेले वचन पाळणारा नेता म्हणजे राजाभाऊ खरे हे आहेत, अशी भावना मोहोळ मतदारसंघातील सर्वसामान्यांमध्ये चर्चिले जात आहे. त्यामुळे सर्वसामान्य जनतेतून मोहोळ मतदारसंघाचा आमदार राजाभाऊ खरे हेच पाहिजे अशी गावागावातील सर्वसामान्य जनतेतून बोलले जात आहे. यावेळी पुढे बोलताना खरे म्हणाले की या सरकोली गावात ज्यावेळेस आलो त्यावेळी श्री तुळजाभवानी मंदिरास निधी देऊन सभामंडप बांधणार असल्याचे वचन दिले होते. त्या कामाचे भूमिपूजन संपन्न झाले. तसेच यापुढे देखील मी या जनतेसाठी काम करत राहणार आहे असल्याचे आश्वासन दिले. यावेळी पतसंस्था चेअरमन रामहरी भोसले, कल्याण भोसले, नवनाथ आसबे, चिंतामणी भोसले, राज दिघे, विनायक भोसले, संभाजी पवार, नागेश भोसले, अंबादास पवार, सिद्धेश्वर माने, ऋषिकेश दिघे, भाऊ शिंदे, शिवसेनेचे सर्व पदाधिकारी, मान्यवर, सरकोलीतील सर्व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आई तुळजापूरची भवानी माता आणि या मातेचं मंदिर एक नवीन वास्तू या सरकोलीच्या पंचक्रोशीमध्ये उभा राहत आहे आणि या भवानी मातेच्या मंदिराच्या भूमिपूजनाचा कार्यक्रम संपन्न झाला असं मी जाहीर करतो. माझ्याबरोबर आलेले शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख संतोष जाधव, उत्तर सोलापूरचे उपतालुका प्रमुख उमाकांत करंडे, रंगा गुरव, नेपतगावचे सरपंच माझे मावस भाऊ प्रकाश परकाळे, माझे लहानपणाचे मित्र आपले युतीचे सुपुत्र ज्योतिराम गोडसे, उपस्थितीत सर्व सरकोली ग्रामस्थ. पाठीमागे एक महिन्यापूर्वी ज्यावेळी मी इथं आलो होतो त्यावेळेला असंच आपण या मंदिरामध्ये दर्शन घेऊन आपण एक मला काम सांगितलं होतं की इथं एक भवानी मातेचं आपल्याला मंदिर बांधायचं आहे. आणि आज छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती पंढरपूर, सोलापूर, महाराष्ट्र नव्हे तर देश आणि देश नव्हे तर सात समुद्राच्या पलीकडे असा एक राजा होऊन गेला, ज्यांना अठरा पगड जातीला सोबत घेऊन हिंदवी स्वराज्य स्थापन केलं. आणि मग तुळजापूरच्या भवानी मातेला प्रसन्न होऊन ही जुलमी राजवट मोगलांची नेस्तानाबूत करण्यासाठी आई भवानीला शेवटी आपल्या कमरेतनं भवानी तलवार काढून आपल्या शोभाना द्यावी लागली. आणि तीच तलवार घेऊन छत्रपती शिवरायांनी अटकेपार झेंडा पूर्ण हिंदुस्थानावरती हिंदवी स्वराज्य स्थापन केलं. आणि आज त्या भवानी मातेच्या मंदिराचं भव्य असं मंदिर बांधण्याची कल्पना माझे मित्र रामहरी व त्यांचे सर्व सहकारी मित्र यांनी माझ्याकडे व्यक्त केली. रामहरी, तुम्ही मागून मागून काय मागितलं? भवानी मातेचं एक मंदिर सुसज्ज असं या सरकोली गावामध्ये असावं आणि या मंदिरामध्ये आई तुळजापूरच्या भवानी मातेची दोन टाईम आरती व्हावी, भजन व्हावं, कीर्तन व्हावं आणि एक चांगल्या भावनेतून आपण माझ्याकडे मागणी केली. आज शुक्रवार, खरा तर उद्या कार्यक्रम होता आपला, परंतु आई भवानी मातेला आपल्याला आदेश दिला की शनिवारी नको, शुक्रवारी रात्रीच उरका. आणि मग दुपारी दोन अडीच वाजता आणि आज पौर्णिमा, मला बुद्धी दिली आई भवानी मातेने बुद्धी दिली. दार उघड म्हणजे दार उघड म्हणण्याची पाळी आपल्यावर रामहरी आलेली आहे, कारण मोहोळ तालुका जुलमी राजवटी खाली आहे. आणि मग ही दादागिरी, ही तानाशाही आपल्याला मोडून काढायची असेल तर पंढरपूरचे सतरा गावं ही मोहोळ मतदारसंघाला जोडलेली आहेत आणि या सतरा गावाच्या शिदोरीवरती मी मोहोळ विधानसभा मतदारसंघाची निवडणूक लढवतोय. आणि मला खात्री आहे की मी त्याही वेळेला बोललो होतो आपल्याला, ते सुंदर असं देखणं मंदिर या सरकोलीमध्ये बांधू. आणि नुसतं बांधूच नाही, आज भूमिपूजन झाले त्याची तारीख लक्षात ठेवा, डायरीवरती नोंद करून रामहरी. आणि मी ज्यावेळी विधानसभेचा फॉर्म भरायला जाईल त्यावेळी आई भवानी मातेचं मंदिर पूर्ण झालेलं असेल आणि या भवानी मातेच्या मंदिरात नारळ फोडून मोहोळच्या विधानसभेचा विधानसभेच्या निवडणुकीचा फॉर्म मी भरीन.